श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 4 डिसेंबर 2025 वार गुरुवारी दत्तजयंती साजरी केली जाणार आहे. हा दिवस भगवान दत्तात्रेयांना समर्पित आहे आणि दत्तजयंती मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी आलेली आहे आणि म्हणूनच यंदा 2025मध्ये दत्तजयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तो निर्माण झालेला आहे. जे तीन शुभ योग आहेत ते एकत्र जुळून आलेले आहेत, म्हणूनच या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, राजयोग हा देखील निर्माण झालेला आहे. हे योग अतिशय शुभ मानले जातात. भगवान दत्तात्रेयांची जयंती ही दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. महायोगेश्वर दत्तात्रेय हे भगवान श्रीहरी विष्णूंचे एक अवतार मानले जातात. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचं एकत्रित रूप आहेत आणि म्हणूनच या दिवशी त्यांची पूजा केल्याने तिन्ही देव जे आहेत तर ते प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळामध्ये दत्तात्रेयांनी अवतार घेतला. यावर्षी 2025मध्ये दत्तजयंती ही गुरुवारी 4 डिसेंबर रोजी येत आहे. यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाने आयोजन करून दत्तजयंती ही भक्तिभावाने व आनंदाने साजरी केली जाणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रेयासह लक्ष्मीनारायणाची देखील पूजा केल्याने धन, सुख, सौभाग्य वाढते. यासोबतच या दिवशी व्रत करून दत्ताची पूजा केल्याने, घरामध्ये हवन केल्याने ज्ञानामध्ये वृद्धी होते. या दिवशी दत्तांना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावीत. यामुळे भगवान दत्त हे त्यांच्या भक्तांना होणारा त्रास लगेच दूर करतात. दत्तात्रेयांना 24 गुरूंपासून ज्ञान मिळाले होते आणि दत्तपंथ देखील त्यांच्यापासून सुरू झाला आहे असे मानले जाते. या दिवशी श्री दत्तांची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावरती नेहमीच्या तुलनेमध्ये 1000 पटीने कार्यरत असते आणि या दिवशी दत्तांची मनोभावे उपासना, नामजप केल्याने दत्ततत्वाचा अधिक लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये असाच एक प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे आणि या उपायामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी आईने मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी, विघ्न, संकट दूर होतील आणि त्यांच्या अभ्यासात, नोकरीत तसेच प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप खूप प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिवा कसा कुठे लावायचा, ही सगळी माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सनातन धर्मामध्ये दत्तजयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला आणि म्हणूनच त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रामध्ये साजरा केला जातो. जे लोक हे व्रत करतात त्यांच्या प्रत्येक इच्छा, मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो.
या दत्त जयंतीचा प्रारंभ 4 डिसेंबर 2025 रोजी गुरुवारी सकाळी 8 वाजून 37 मिनिटांनी होत आहे आणि शुक्रवारी 5 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 4 वाजून 43 मिनिटांनी समाप्त होत आहे. उदयतिथीनुसार आपल्याला दत्त जयंती 4 डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनसुया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला 3 चेहरे आहेत, 6 हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रेयांचे 24 गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व दिले जाते. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्यांना अपार ज्ञान मिळते आणि सुख समृद्धी लाभत असते. म्हणूनच 4 डिसेंबर रोजी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण हा उपाय मात्र तुम्हाला आवर्जून करायचा आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये या उपायामुळे मुलांना यश मिळेल आणि हा उपाय तुम्ही गुरुवारच्या सायंकाळी करायचा आहे, कारण या पौर्णिमेचा प्रारंभ हा गुरुवारी सकाळी 8 वाजून 37 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे गुरुवारी दिवसभर आणि रात्रभर पौर्णिमाही असणार आहे. त्यामुळे या दिवशी सायंकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, त्यांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकाव्यात, मुलांना कोणतेही नजर दोष लागू नयेत यासाठी आई वडील जे आहेत ते खूप प्रयत्न करत असतात आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं असं देखील प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आणि यासाठी आई वडील आणि मुलं देखील खूप खूप प्रयत्न करत असतात. पण बऱ्याचदा मुलांना प्रयत्न करूनही यश मिळत नाही. जर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, त्यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, तसेच जी मोठी मुलं आहेत, भरपूर शिकलेली आहेत परंतु मनासारखी नोकरी त्यांना मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाची मुलं मुली आहेत त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही, तर आपल्या मुलांना नजरदोष लागलेला आहे, तर यासारख्या समस्या मुलांना यामुळे येत असतात. आणि नजरदोष हे फक्त बाहेरच्या या व्यक्तीचे लागतात असं नाही, घरातल्या व्यक्तींचे सुद्धा आपल्या मुलांना नजरदोष हे लागत असतात. खास करून आईवडिलांची नजर जी आहे ती मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. आणि म्हणूनच मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न दूर होण्यासाठी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होण्यासाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी हा एक दिवा लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती ही चांगली घ्यायची आहे, कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. आणि अगोदर हा दिवा किंवा जी पंती आहे तुम्ही वापरलेली असेल तरी देखील हरकत नाही, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात टाकायची आहे, जी लाल पिवळ्या रंगाची असते तिला कलावा म्हणतात. तर ही वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेल तर तुम्हाला 2 वाती घ्यायच्या आहेत. एका वातीला तुम्हाला हळद लावायची आहे आणि एका वातीला तुम्हाला कुंकू लावायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला दोन्ही वाती ज्या आहेत त्या लाल पिवळ्या करायच्या आहेत. कोरडीच ती वात जी आहे ती असावी, म्हणजे हळद कुंकू लावायचं आहे पण ते कोरडं पाणी टाकून त्याची पेस्ट करून तुम्हाला या वातींना लावायची नाही.
आणि यानंतर या दोन वातींची एक वात तुम्हाला एकत्र वळून घ्यायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला ती टाकायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, ज्याला ताम्हण म्हणतात. तर त्या ताम्हणामध्ये, त्या तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि यानंतर या पाण्यामध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. प्रज्वलित करून ठेवल्यानंतर हा दिवा आपल्याला मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला लावायचा आहे किंवा तुमच्या घरामध्ये जर दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि नसेलच तर स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्ही हा दिवा ठेवू शकता, कारण दत्त महाराजांचा अवतार एक म्हणजे स्वामी समर्थ महाराज हे देखील आहेत, म्हणून हा दिवा आपण तिथे देखील लावू शकतो. आणि जर तुमच्या घराजवळ मंदिर किंवा स्वामींचं मठ असेल तर तिथे जाऊन मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. परंतु या दिवशी मंदिरांमध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी हा दिवा जो आहे तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. तसंच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आणि तुमच्या मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी तुम्हाला मनोभावे दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा जर तुम्ही सायंकाळी लावला तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. आणि जर सकाळी हा दिवा लावला तर दिवसभर हा दिवा सुरू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला मुलांनासुद्धा त्या दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आहे. असा हा दिवा तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर याखाली जे आपण पाणी असणार आहे तर ते पाणी तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता हे जे पाणी आपण मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर काय होईल तर हे पाणी आपण जे मंत्रजप केलं होतं यामुळे ते पाणी अभिमंत्रित झालं आहे. तारक मंत्राचं पठण केलं होतं त्यामुळे आपल्या मुलांचे रक्षण होणार आहे आणि मंत्रजपामुळे पाण्यामध्ये सर्व सकारात्मक ऊर्जा ही सामावलेली असते. स्वामींचा, दत्तगुरूंचा आशीर्वाद या पाण्यामध्ये उतरलेला असतो आणि यामुळे असे पाणी मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कोणत्याही प्रकारची बाधा, अडचणी, संकट, विघ्न, शिक्षणात, नोकरीत, विवाहामध्ये अडथळे येणार नाहीत आणि आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये रात्रंदिवस प्रगती होत राहील. मुलं हट्टीपणा करणं सोडून देतील, अभ्यासात हुशार होतील. मुलांवरती कोणाची नजरबाधा लागलेली असेल, वाईट शक्ती असेल तर तीसुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल आणि मुलांची प्रगती होण्यास सुरुवात होईल.
तर आता हा दिवा जो आपण या उपायासाठी वापरलेला होता, या दिव्यामध्ये असलेली वात पूर्णपणे जळून गेलेली असेल तर हा खूप शुभ संकेत असतो. कारण असं म्हणतात की तुमची सेवा जी आहे ती ईश्वरापर्यंत पोहोचते. पण जर अर्धवट जळाली असेल, थोडीशी जळाली असेल तरी मनामध्ये कोणतीही शंका आणायची नाही, कारण आपण जी सेवा केलेली होती ती ईश्वरापर्यंत पोहोचते. पण अर्धवट जळालेली वात जी आहे ती इथे तिथे कुठेही टाकून द्यायची नाही. ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. ती वात जी आहे ती तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये दाबून देऊ शकता किंवा कोणत्याही एका झाडाच्या मातीमध्ये ती वात तुम्हाला दाबून द्यायची आहे. त्यानंतर दिवा स्वच्छ धुवून तुम्ही परत कुठल्याही उपायासाठी किंवा रोज तुळशीसमोर दिवा लावण्यासाठी ही मातीची पंती वापरू शकता, हरकत नाही. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे. म्हणूनच प्रत्येक आईवडिलांनी दत्त जयंतीच्या दिवशी मुलांच्या प्रगतीसाठी, यशप्राप्तीसाठी हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. बघा, उपवास करणं शक्य नाही झालं तरी काही ना काहीतरी सेवा आपण आपल्या कुटुंबासाठी, मुलांसाठी करत असतो, त्यातलीच ही एक प्रभावी सेवा आहे. त्यामुळे दत्त जयंतीला तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, कारण ही जी सेवा किंवा उपाय आहे तो तुम्हाला पुढच्या वर्षीच डायरेक्ट करता येणार आहे. त्यामुळे ही संधी तुम्हाला अजिबात चुकवायची नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.